sangli लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत अद्याप तोडगा निघेना. शुक्रवारी ही जागा काँग्रेसला मिळणार असल्याची चर्चा सुरू असताना शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा सांगलीची जागा सेनेचीच असल्याचा दावा केलाय. त्यामुळे सांगलीवरून काँग्रेस आणि शिवसेना चांगलाच वाद रंगलाय. दरम्यान जागा वाटपावर रविवारी रात्री पुन्हा बैठक होणार आहे. गेल्या आठ दिवसात महाविकास आघाडीत केवळ जागा वाटपाच्या बैठका सुरू आहेत, पण जागा जाहीर करण्यामध्ये अद्याप नेत्यांना यश आलं नाही. कोल्हापुरातून छत्रपती शाहू महाराज काँग्रेसकडून लढणार असल्याचं नक्की झालं, मात्र आघाडीतील sangli, हातकणंगले या जागांचा निर्णय अद्याप झाला नाही. शिवसेनेने कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी काँग्रेसला सोडली आहे. त्या बदल्यात त्यांनी सांगलीवर दावा केलाय. माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांनी प्रदेश नेत्यांकडे सांगलीची जागा सोडू नये अशी मागणी केली आहे. प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांनी शुक्रवारी sangli आपणच लढवणार असल्याची ग्वाही दिली, मात्र शिवसेनेने आपला आग्रह कायम ठेवलाय. सांगलीची जागा सोडणार नसल्याचं काँग्रेसच्या केंद्रीय समितीने शिवसेनेला सांगितलं. त्यामुळे sangli Congress लढवणार असल्याचं नक्की होत असताना संजय राऊत यांनी पुन्हा एकदा आम्ही कोल्हापूर काँग्रेससाठी सोडल्याने सांगलीवर आमचा दावा कायम असल्याचं सांगितलं. त्यामुळे सांगलीबाबत आणखीन संभ्रावस्था निर्माण झाली आहे. दरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची रविवारी मुंबईत सभा. या सभेनंतर जागा वाटपावर पुन्हा बैठक होणार आहे.